श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे की निंदा चेष्टा करणाऱ्या लोकांना कशा पद्धतीने प्रत्युत्तर द्यायला पाहिजे. मित्रांनो, संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात की निंदकाचे घर असावे शेजारी. लोक जर तुमची निंदा करत असतील, तुमची चेष्टा करत असतील तर हे संकेत आहेत की तुमच्या यशस्वी होण्याचे दिवस आले आहेत. लोक तुमची निंदा तेव्हाच करतील जेव्हा तुम्ही कोणत्या तरी क्षेत्रात यशस्वी होता, तुमचे काम प्रामाणिकपणे करता. ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवा, हेच प्रत्युत्तर आहे तुमच्या निंदकांचे. आपल्या रोजच्या व्यवहारातून निंदा करणाऱ्या लोकांना उत्तर मिळतच असतं. आणखीन वेगळं ते काय उत्तर द्यावे, हा तर वेळेचा अपव्यय होईल. आपण कोणतीही चूक करत नाही हे जर आपल्याला माहीत आहे तर उत्तर देण्याच्या फंदात पडूच नये. निंदक काही दिवसांनी गप्प बसेल. आजूबाजूचे लोकच त्या निंदकाला समज देतील, नाहीतर बडवतील सुद्धा. मित्रांनो, सूर्यावर थुंकणारा स्वतःच्या अंगावरच थुंकत असतो. कोणालाही त्याच्याविषयी सहानुभूती वाटत नाही. हेच हाल निंदकाचे होत असतात. काळच त्याला योग्य वेळी योग्य उत्तर देत असतो. शहाणा माणूस निंदा करणाऱ्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करीत असतो. हत्ती चालत असतो, कुत्री भुंकत असतात, हत्तीला काही फरक पडत नाही. हेच उत्तर निंदा करणाऱ्या व्यक्तीला योग्य होईल. बहुधा निंदा करणारे किंवा चेष्टा करणारे लोक वाईट नसतात. ते फक्त आपल्या एखाद्या कमीबद्दल किंवा व्यंगाबद्दल चेष्टा करतात. त्यात त्यांना एक प्रकारचा आनंद मिळत असतो. आपण कुणाला आनंद देऊ शकण्याच्या स्थितीत असलात तर त्यापेक्षा आनंदाची अन्य गोष्ट असूच शकत नाही. विरळ केसाच्या व्यक्तीला टकलू, पायात बाक असलेल्या व्यक्तीला लंगडू असे संबोधले जाते. निंदा, चेष्टा ह्यांना जास्त महत्त्व देण्याचे कारण नाही, कारण त्या क्षणिक असतात. आणि आपण जर त्या व्यक्तींसोबत संवाद साधला आणि त्यांच्या उपहासाला सकारात्मक वळण देऊन त्यांच्यासोबत आनंद घेतला तर आपले निंदक आणि चेष्टा करणारे आपले मित्रही होऊ शकतात. मित्रांनो, मात्र जे लोक आपल्या विचारांशी असंगत असल्यामुळे आपली हेटाळणी करतात, ट्रोल करतात, आपली अवहेलना करतात आणि विचारांचे उत्तर विचाराने देण्यात असमर्थ असतात, ते आपले खरोखरचे शत्रू असतात. मित्रांनो, असल्या प्रकारचे लोक आपल्यावर शेलक्या भाषेत व्यंग करतात, ट्रोल करतात, आपल्याला कशा रीतीने गौण लेखतात, येईल असल्या प्रकारच्या संधी शोधत असतात.
आपण आपल्यावर केल्या गेलेल्या टीका टिप्पण्यांना सविस्तरपणे वाचून त्यांचे खरे मनतत्व जाणून घ्या. त्याबद्दल नंतर त्यांच्याशी बोलायला जा. मित्रांनो, त्यांच्या टीका टिप्पण्यात केल्या गेलेल्या विधानात किती सत्यता आहे याचे मोलमाप करावे. जर त्यांच्या विधानात सत्यता असेल तर स्वतःला दुरुस्त करावे. इतकेच नव्हे तर चूक निदर्शनास आणून दिल्याबद्दल त्यांचे आभार देखील मानावे. मात्र कोणी हरामखोर तुमचा हेतुपुरस्सर उपमर्द करून तुमची हेटाळणी करतो तर त्याच्याकडे दुर्लक्ष न करता त्याची नांगी ठेचून काढावी. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा आणि ती म्हणजे जेव्हा माणसाकडे शब्द, विचार, ज्ञान अपुरे पडते तेव्हा तो दंडेलीवर उतरतो, शिव्याशाप देतो, तुमच्या कुळाचा उद्धार करतो. मात्र त्याला फक्त तीनदा उत्तर देऊन त्यानंतर त्याच्याकडे दुर्लक्ष करावे. यातच शहाणपणा असतो. भुंकणाऱ्या कुत्र्याकडे आपण दोन तीनदाच लक्ष द्यायचे असते, कारण जेव्हा आपण त्याला दुर्लक्ष केले तर तो आपोआपच आपली करणी टाकतो आणि तिथून निघून जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल किंवा अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर आपल्या bindhastmarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.